नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी लोकमत मार्फत घेण्यात आलेल्या आंतरशालेय समूह गीत गायन स्पर्धा 2025मध्ये नवमहाराष्ट्र शिक्षण संस्थेद्वारा सौ आशालता अण्णासाहेब उपाध्ये गर्ल्स हायस्कूल आणि उच्च माध्यमिक विद्यालय कुपवाडने प्रथम क्रमांक मिळवून घवघवीत यश संपादित केले. लोकमत वृत्तपत्राच्या वतीनं शिवजयंतीनिमित्त घेण्यात आलेल्या समूहगान स्पर्धेमध्ये सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील जवळजवळ 15 ते 20 संघांनी आपला सहभाग नोंदवला होता आणि या स्पर्धेत कुमारी श्रावणी सुतार, मृणाली पाटील, श्रीषा अडसूळ, श्वेता माने, कोमल कलगुटकी, गौरी मोरे, श्रावणी पाटील इत्यादी विद्यार्थिनी सहभागी होत्या. या स्पर्धेची तयारी संगीत शिक्षक श्री विक्रम कदम यांनी करून घेतली, तर त्यांनी मार्गदर्शन सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ सुनीता चौगुले मॅडम यांनी केलं. तबला साथ श्री पांडुरंग सदामते, क्लॅप बॉक्स साथ शैलेश सातपुते आणि हार्मोनियम साथ विक्रम कदम यांनी केली. या स्पर्धेसाठी संस्थेचे अध्यक्ष माननीय अण्णासाहेब उपाध्ये सर, उपाध्यक्ष श्री सूरज उपाध्ये सर, सचिव श्री रितेश सेठ सर आणि संचालिका सौ कांचन उपाध्ये मॅडम यांनी प्रेरणा लाभली. विजयी संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.